नमस्कार, आज आपण 1 किलो शाबूपासून कुरडया आणि चकली बनवणार आहोत. तर खूप छान असे ही कुरडई आणि चकली तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी वजनी 1 किलो आणि पातेल्याने 1 पातेले मी शाबू घेतलेला आहे. शाबू 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. शाबू आपल्याला पातेल्यानेच मोजून घ्यायचा आहे, कारण आपल्याला नंतर यामध्ये पाणीसुद्धा मोजूनच वापरायचं आहे. तर इथे शाबू धुवून मी मोठ्या पातेल्यामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकून शाबू हा भिजवून घेऊ. तर शाबू मी सकाळी 9 वाजता भिजत घालत आहे. तुम्ही पाहू शकता अर्धा इंच शाबूमध्ये मी वरती पाणी ठेवलेलं आहे. झाकण ठेवून शाबू भिजवून देऊ. तर सकाळी मी 9 वाजता शाबू भिजू घातलेला, तर आता रात्रीचे 9 वाजलेले आहेत. शाबू तुम्ही पाहू शकता खूप छान असा फुललेला आहे, मऊ झालेला आहे. आता सकाळी आपण शाबू 1 पातेले मोजून घेतला होता, तेवढंच आपल्याला गॅसवर पाणी ठेवायचं आहे उकळण्यासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता पाणी छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये मीठ टाकू आणि पाणी उकळून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता पाणी छान असं उकळलेलं आहे. आता हे पाणी या शाबूमध्ये टाकून घेऊ. शाबू छान असा मी मोकळा करून घेतलेला आहे. सगळं पाणी मी शाबूमध्ये ओतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे पाणी आणि शाबू मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून हा शाबू रात्रभर असाच ठेवू. तर इथे तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता शाबू आपला किती छान असा फुललेला आहे आणि चिकटसुद्धा झालेला आहे. गरम पाण्यामुळे हा शाबू अशा प्रकारे चिकट होतो आणि मऊसुद्धा झालेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आता इथे मी एक स्टीलचं पातेलं आणि स्टीलची एक चाळणी घेतलेली आहे. चाळणी स्टीलच्या पातेल्यावर मांडून त्यामध्ये शाबू टाकून आपल्याला हा शाबू बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक पेला घेतलेला आहे. याला तुम्ही फुलपात्रसुद्धा म्हणू शकता, आमच्या इकडे फुलपात्र म्हणतात. तर ह्या फुलपात्राने आपल्याला अशा प्रकारे शाबू बारीक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळा शाबू बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला शाबूचा चीक तयार झालेला आहे. चाळणीला चिटकलेला आहे, तो काढून घेऊ.
तर मी अर्धा चीक बारीक केलेला आहे, अर्धा दुसऱ्या पातेल्यामध्ये मी चीक बारीक करून घेते. तुम्ही पाहू शकता खूप छान असा आपला चीक तयार होत आहे. सगळा शाबू आपला बारीक करून झालेला आहे. चला तर आता कुरडया तयार करून घेऊ. तर इथे मी कुरडईचा साचा घेतलेला आहे आणि एक मध्यम आकाराची प्लेट घेतलेली आहे, जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, तुम्ही पाहू शकता. तर चीकसुद्धा खूप छान असा आपला तयार झालेला आहे. हा चीक साच्यामध्ये भरून घेऊ. चीक आपल्याला साच्यामध्ये भरताना थोडासा दाबून भरायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता चीक भरून झालेला आहे. आता आपण कुरडई तयार करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशी आपली कुरडई तयार होत आहे, कुठे पण तुटत नाही. अशा प्रकारेच आपल्याला कुरडई तयार करून घ्यायची आहे, जास्त मोठी पण करायची नाही, अशाच करायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सगळ्या कुरडया तयार करून घेऊ. खूप छान अशी कुरडई तयार झालेली आहे, तुम्ही जवळून सुद्धा पाहू शकता. तर इथे सगळ्या कुरडया मी तयार करून घेतलेल्या आहेत. थोड्याशा कुरडया सुकल्यासारख्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. काही मी चकल्यासुद्धा बनवलेल्या आहेत. खूप छान अशा आपल्या चकल्या आणि कुरडया तयार झालेल्या आहेत. इथं कुरडया वाळल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशा कुरडया तयार झालेल्या आहेत आणि वाळलेल्यासुद्धा आहेत. थोड्याशा ओल्या आहेत त्या कुरडया अशा प्रकारे आपण पलटवून घेऊ. कुरडया पलटून झाल्या की चकल्यासुद्धा आपल्याला अशा प्रकारे पलटून टाकायच्या आहेत. कुरडई आणि चकली 2 दिवस उन्हात वाळल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान अशा तयार झालेल्या आहेत. आता ही चकली आणि कुरडई मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. खूप छान अशी फुलली जाते आणि खायलासुद्धा खूप छान अशी लागते. लहान लेकरं तर खूप आवडीने ही कुरडई खातात. तर इथे थोडंसं तेल मी कढईमध्ये तापायला ठेवलं होतं. तर अशा प्रकारे मी कुरडई तळून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान अशी आपली कुरडई फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे मी कुरडई आणि आता चकलीसुद्धा तळून दाखवते. तर चकलीसुद्धा खूप छान अशी फुलली जाते, कुठेही आतून कच्ची राहत नाही, छान अशी फुललेली आहे, पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की कुरडई आणि चकली तुम्हाला कशी वाटली ते. चला तर पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.